साधावया भक्तिकाज नाही लाज धरीत, ऐशियासी शरण जावे शक्ती जीवे नवंची. भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षिले, ऐशियासी शरण जावे शक्ती जीवे नवंची. तुका म्हणे साक्ष हाती तो म्या चित्ती धरिला, ऐशियासी शरण जावे शक्ती जीवे नवंची. विठाला साधावया भक्तिकाज नाही लाज धरीत, ऐशियासी शरण जावे शक्ती जीवे नवंची. श्रीमंत जगद्गुरु श्री तुकोबाराय महाराज या अभंगामधून परमात्मा भगवान ज्याला म्हणतात, ईश असा असणारा त्रैलोक्याचा अधिपती, तो आपल्या भक्तांचं कार्य साधण्याकरता कोणत्याही प्रकारची लाज शंका धरत नाही. प्रथमतः वस्तुस्थिती सांगायचं म्हटलं म्हणजे इथं हा जो सप्ताह असतो या सप्त्यामध्ये अनेक महाराजांची कीर्तन होतात. त्यापैकी डावं कीर्तन म्हणजे माझंच होत असेल. कारण का मला काही ती तसल्या इकडून आला आणि तिकडून गेला ना, अमका मेकअप केलं आणि तमकी टिकली लावली आणि असलं पातळ निसली आणि तमका ब्लाऊज घातला, त्याच्याशी तुझा काय संबंध आहे? जेव्हा आत्म्याची ऐक्यता भगवंत नामस्मरण केलं करणं आलेला मनुष्य देह दुर्मिळ असा असा मिळणारा, याचं सार्थकता करून घेणं हा कीर्तनाचा विषय आहे. पण काही लोक असे आहेत महाराज, लोक रंजविण्याकरता काही सांगतात, त्याच्याकरता लोकांना रंजविण्याकरता नाटक आहे, सिनेमा आहे, आणखीन काय पाहिजे ती साधन आहे. घरोघर ते काय म्हणतात ती झाली की आता ती सुरू करायचं, त्याला काय म्हणतात त्याचं नाव येईना मला. विठाला विठाला विठाला. आत्मा आपल्या भक्ताचं कार्य करण्याकरिता कुठल्याही प्रकारची संकोच, लाज, शंका काही बाळगत नाही. कारण का दासाचे दास्य करणे हे तव श्रीकृष्ण ती जाणे. दासाचं दासत्व करणारा जर कोणी असेल तर तो एक म्हणजे परमात्मा. उच्चिष्ट भक्ताचे कारणे असा असणारा एवढंच काय, पण हृदय श्री वत्सलांक्षण करी श्री वत्सलांछण मिरवी भक्ताचे भूषण, नाही त्याचा शिण सुख धरिले लाचेचे. ऋषीमंडळ जमलेलं होतं. कोणी ब्रह्मदेवाची आराधना करणारे होते, कोणी शंकराची आराधना करणारे होते आणि कुणी विष्णू परमात्म्याची आराधना करणारे. मग जो तो आपापल्या दैवतेचं हा माझ्या सर्वात श्रेष्ठ हा आमचा ब्रह्मदेव आहे. काय नाही शंकराची आराधना करणाऱ्यांनी म्हणावं महादेव सर्वात श्रेष्ठ आहे, विष्णूची आराधना करणाऱ्यांनी म्हणावं आमचा विष्णू सर्वात श्रेष्ठ आहे. असं त्यांच्यामध्ये भांडण परस्परां त्यांच्यामध्ये सुरू झालं.
आणि सुरू झाला असताना भृगऋषी त्या ठिकाणी गेलेली आहे आणि त्यांचं ते सगळं वातावरण त्यांनी ऐकलं आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही आपसात भांडू नका, या तिन्ही देवाची मी परीक्षा करून येतो आणि नंतर श्रेष्ठ कोण आहे हे ठरवायचं आहे. त्याप्रमाणे सत्यलोकामध्ये ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाला सांगितलं, काय ब्रह्मदेवा, जगत निर्माण करणारे तुम्ही असताना काय प्रकार स्वतःच्या कन्येवरती असं तुम्ही करावं हे शोभतं का तुम्हाला? कोण आहे रे म्हणजे ह्याला गचांड्या देऊन बाहेर काढा. तेव्हा त्यांना शाप दिला, मृत्यूलोकात तुमची पूजा कोणी करणार नाही. नंतर कैलासामध्ये महादेवाकडे गेले. महादेवाला सांगितलं, म्हातारे झालात, काळ्याचे पांढरे झाले, अजून तुम्हाला विषयाचा मोह कसा सुटेना. एकीला डोक्यावर घेतले, एकीला मांडीवर घेतले. ते म्हणाले याला गचांड्या देऊन बाहेर काढा. तेव्हा त्यांना शाप दिला, मृत्यूलोकात तुमचं तीर्थ कुणी घेणार नाही. आणि नंतर पुन्हा वैकुंठामध्ये गेल्यानंतर परमात्मा न सांगता तुम्हा कळो येते अंतर, विश्वी विश्वंभर पर्याहरती नलगे, न सांगता तुम्हा कळो ये गुज, म्हणवून लाज सांडिली असा असणारा परमात्मा. 24 तास भगवान परमात्म्याची लक्ष्मी जवळ असणारी, पण संतापाची बहु असावी मर्यादा, फलकटेचा धंदा ऊर फोडी. आई साहेबाला सांगितलं, तू म्हणले आत जा आता, इथं तुझं काही काम नाही, आता माझा भक्त येणार आहे. तो आई साहेबांना वाटलं असा कोणता विशेष भक्त आहे, आपण जरी दोन माणसं घरात बोलत असलो कुटुंब आणि विशेष कोणीतरी आल्यानंतर आज जावा आज जावा म्हणतो. या न्यायाप्रमाणे भगवान परमात्म्याने आई साहेबाला सांगितलं, तू आता आत जा. तेव्हा आत जा म्हटल्यानंतर हा भृगऋषी गेलेला आहे. भृगऋषी गेले असताना देवाने आपली छाती अशी ताट करून बसलेली आहे. गेल्याबरोबर दुसरा तिसरा प्रश्न काहीच नाही, एकदम देवाच्या छातीवरती लाथ मारली. लाथ मारल्याबरोबर जसा जमिनीवरती चेंडू आपटावा आणि उशी घेऊन खाली पडावा या न्यायाप्रमाणे भृगऋषीची अवस्था झाली. मग त्या दोघांना ब्रह्मदेवाला आणि शंकराला वस्तुस्थिती बोलली असताना त्यांना गचांड्या देऊन बाहेर काढा म्हणून सांगितलं. पण परमात्मा असणारा कृपा असा किती कनवाळू कृपाळू भक्तालागी मोही, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई असा असणारा परमात्मा. यानं सांगितलं, आई साहेबांना सांगितलं, लक्ष्मी लोणी आण म्हणाली, हा माझं जे असणारं शरीर हे वज्रदेही झालेलं आहे आणि ह्या ब्राह्मणाच्या कोळ्या पायाला माझ्या या शरीराचा जखम झाली, दुःख झाला असेल, पायाला लागला असेल, तेव्हा जरा लोणी लावून ह्याचा सेक दिला पाहिजे, म्हणजे याला शांतता वाटेल. असा असणारा परमात्मा. मग त्या भृगऋषीने महाराज भगवंतावरती श्लोकच लिहिला, शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांग्यं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहननं सर्वलोकेकनाथं. विठाला विठाला. लात छातीवरती खाली. सत्यभामा मातोश्रीने नारदाजवळ प्रश्न केला, नारदा जन्मोजन्मी हातपती मिळण्याकरता काय केलं पाहिजे? त्याने सांगितलं हातपती मिळाला पाहिजे असेल तर म्हणजे मला दान दे. दान दे म्हणल्यानंतर दिला दान, संकल्प सोडला. देवाकडे आले, म्हणले देवा सत्यभामेनं तुला मला दान दिले, आता इथं राहण्याचं कारण नाही, चला माझ्याबरोबर. तेव्हा देवाने सांगितलं, म्हणजे आता तुझा मी दास झालेलो आहे, मोकळं आपल्या बरोबर चालणं शक्य नाही, निदान तुमचे खराव तरी द्या माझ्याजवळ. डोक्यावरती वागवं देव निघालेले आहे. देवाच्या 16,000 असणाऱ्या 16,108 स्त्रिया, त्यापैकी एकीनं दान दिलं आणि 16,107 शिल्लक राहिल्या. सर्वांना बातमी समजली महाराज. समजल्यानंतर त्या सगळ्या धावून आल्या. एकट्या सत्यभामेला देवाला दान देण्याचा अधिकार काय आहे? आमच्या सर्वांचा अधिकार असताना एकटी सत्यभामा देवाला दान देणार कोण? असं म्हणाल्यानंतर नारदाने सांगितलं, तुम्हाला तुमचे पती पाहिजेत, मालक पाहिजे, तर म्हणजे एका पारड्यात देवाला बसवायचं आणि दुसऱ्या पारड्यामध्ये याच्या वजनाचं सोनं घालायचं आणि तुमचा मालक तुम्ही घेऊन जावा. सगळ्यांनी महाराज सोनं आणून घातलं, त्यात पण देवाचं पारडं खाली ते खाली, वरती काय येईच ना, बरोबर काटा काय होईना. सगळ्या सगळ्या 16,107 देवाच्या असणाऱ्या स्त्रिया त्यांच्या अंगावरचं दागिने संपूर्ण खलास झाले. आणि मग आईसाहेब रुक्मिणी मातोश्री शिल्लक राहिल्या आणि त्यांच्याकडे गेले, म्हणजे अशा अशा प्रकारे देवाला सत्यभामेनं दान दिलेलं आहे आणि एका अटीवरती देवाला सोडवून घ्यायचं आहे. त्याच्याकरता एका पारड्यामध्ये देव आहेत आणि दुसऱ्या पारड्यात त्यांच्या वजना इतकं सोनं द्यायचं आहे. आम्ही सर्वांनी सोनं दिलं पण काही उपयोग झाला नाही, आता तुम्ही फक्त शिल्लक राहिलेले आहे. आईसाहेब तुळशीची पूजा करत होत्या. आता तुळस म्हणजे काय महाराज, तुळशीचा एवढा अधिकार आहे, जयाचे हे द्वारी तुळशी वृंदावन नाही ते स्मशान ग्रह जाणार. 25 मजल्याची बिल्डिंग बांधतात पण तुळशीचा पत्ता नसतो. का हो, अजून पुढं काम आहे, गडबड झाली, मग ही शेवट हा पुढे जातो ते काम तसंच राहतं. विठाला विठाला.
हो, सांगितल्यानंतर आई साहेबांनी एक तुळशीचं पान घेतलं. तेव्हा बोलवायला जाणारे म्हणले का हो, आपला दागिन्यावरचा मोह सुटे ना काय? म्हणते काही न घेताना आपण कसे चालला? तर आई साहेबांनी सांगितलं तुम्हाला ती वर्म कळणार नाही. तुळशीचं पान त्या पारड्यामध्ये सोन्याच्या ठेवल्याबरोबर सोन्याचं पारडं खाली बसलं आणि देवाचं पारडं वरती झालं. सत्यभामा दान करी नारदासी, तई कळला हो मज ऋषिकेशी, डोळे घालिता न एक न करासी, समतुके एक पान तुळसी. ओ अशा प्रकारचा अधिकार असणारा असा हा परमात्मा साधावया भक्तिकाज नाही लाज धरीत. कोणत्याही प्रकारची भक्तांची कामं करण्याकरता देव शंका कुशंका लाज बाळगत नाही. अर्थात असा जो असणारा ऐशियाशी शरण जावे शक्ती जीवे नवंती. ऐशियाशी म्हणजे कशा प्रकारचे? तर हा परमात्मा असा आहे की मोठा उदार आहे. याच्यासारखा उदार दाता त्रिभुवनात नाही. उदार तू हरी ऐशी.